तर राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर हा होप आशा करतो सगळे मजेत असाल. आत्ता इतकी गडबड आहे मित्रांनो, साडेआठ पावणे नऊ वाजलेत आणि आपल्याला नऊ वाजता पोचायचं होतं भारती विद्यापीठला. आपला दाताचं आज ऑपरेशन आहे. म्हटलं होतं लवकर उठायचं, लवकर जायचं, पण काय नाही, जो टाईम रोज होतो तोच झाला आणि उशाय उठाय झाला उशीर. आणि मॅडम अशी बघती माझ्याकडं मारक्या मुशिगत, कारण तिला पण म्हणलं होतं लवकर उठवती, म्हणली तुमचं तुम्ही जायचं होतं, तुमचं तुम्ही उठायचं होतं, तुम्ही का नाही उठला. तर विषय आता असा आहे की खूप उशीर झाला आहे, नऊ वाजता पोचायचं होतं, पावणे नऊ तर इथंच झाले, जायला एक तास लागणार आहे. <clears throat> मनात तर भीती पण आहे, कारण आजपर्यंत कधी ऑपरेशन केलं नाही आणि आज ऑपरेशन होईल. तर साधना म्हणते आता कोणाला तरी घेऊन जा सोबत, पण म्हणलं नको, काय अडचण नाही, जातो मी हळूहळू येतो. बघू आता कसं काय होतंय, जसं पण होईल ते तुम्हाला मी अपडेट देतोच. पण टू व्हीलरवर जायचं का फोर व्हीलरवर अजून त्याचं कन्फ्युजन आहे. टू व्हीलरवर जर गेलं तर हवा लागू शकते येताना, फोर व्हीलरच बहुतेक साधारणतः घेऊन जाण्याचे आहे. काय करू, फोर व्हीलर घेऊन जाऊ का काय करू? जाऊ का?
फोर व्हीलरच घेऊन जा.
तर आपण जातोय आता फोर व्हीलर घेऊन, ठीक आहे, टू व्हीलर नाही.
ऑपरेशन केल्यावर काय बोलता येणार नाही.
ते हवा बिवा लागले तर बघू जसं होईल. आता फोर व्हीलर घेऊन जाऊयात, काय अडचण नाही. तशी टू व्हीलरची पण चावी घेतलेली सोबत.
नको, फोर व्हीलर घेऊन जा.
हां, जागा आहे का काय हाय काढायला? चला फटाफट निघूयात मित्रांनो, कारण खूप उशीर झाला आहे.
डॉक्युमेंट,
डॉक्युमेंट पण घेतले, वॉलेट आहे, फक्त वॉलेटमध्ये पैसे नाही आहेत.
वॉलेट, कागदपत्र ठेवले का काढून त्यातले? आधार कार्ड घ्या त्याच्यामध्ये.
नाही लागत,
आधार कार्ड असावं सोबत.
नाही लागत, माझ्याकडं डिजी लॉकर आहे. डिजी लॉकर असल्यामुळं बरीचशी डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर हे करणं, कॅरी करणं अनिवार्य असू शकतं, आणि नसले तरी चालतात. चल बाय बाय.
फोन करा मला,
हे स्वामी समर्थ.
फोन करा.
हम्म तर मंडळी नऊ वाजले आता आणि आता आपण सासवडच्या बाहेर निघलो. थोडं इस्त्री करण्यासाठी थांबलो होतो. आता आपल्याला पेट्रोलही डिझेलही टाकायचं आहे गाडीमध्ये. आता आलाय पेट्रोल पंप, तिथं डिझेल टाकू आणि मग निघूयात. उशीर तर खूप झालेला आहे, साधारणतः दहा तरी वाजतील जायला अंदाजे, दहा सव्वा दहा. आता ट्रॅफिकवरती डिपेंड करतं की किती ट्रॅफिक आहे किती नाही, कारण सकाळ सकाळ बघा बघू शकता रोडवरती पण ट्रॅफिक आहे. म्हणजे आत्ता दिसतंय असं नाही, पुढं माझ्या बरेच गाड्या आहेत. त्याचा पेट्रोल पंप पण आलेला आहे इथं. आता आपण काय करूयात, पेट्रोल टाकू, डिझेल टाकू गाडीत आणि मग पुढचा प्रवास करूयात.
आणि मग पुढं जाऊयात, कारण गाडीमध्ये डिझेल लाईट लागलेली आहे, इंडिकेटर, तर ते टाकूयात. बघा किती जाम आहे. वाटलं नव्हतं की जाम भेटेल आपल्याला, पण ते शेवटी पुण्याची खासियत आहे. पुण्यामध्ये ट्रॅफिक नाही तर मग काय. पहिलं पुणे म्हणजे सायकलींचं शहर मानलं जायचं. पुणे म्हणजे अं, ते विद्येचं माहेरघर मानलं जायचं. आता ट्रॅफिकचं पण माहेरघर झालेलं आहे, गाड्यांचं माहेरघर झालेलं आहे पुणे. बघू शकता तुम्ही, फुल ट्रॅफिक आहे पुढेपर्यंत. ठीक आहे. तर अं, दुसरी गोष्ट की पुण्यामध्ये भाई पुण्याची एक वेगळीच म्हणजे वाईबच वेगळी आहे. काही म्हणा तुम्ही, पुण्यात ट्रॅफिक जरी असलं किंवा काय जरी असलं ना, तरी पुणे हे पुणेच आहे बेस्ट. दात पाणी पिलं पाहिजे, दात दात दुखायला लागलाय आता, काय कळलं नाही. दोन तीन दिवस झालं दात तो दुखायला लागलाय. जसं जसं वारं लागतंय ना त्याला, तसं तसं तो दात दुखतोय. तर आज फायनली तो काढायचा आहे आणि कसं होतंय ते बघूयात आता, कारण काय होतंय मला आतून कसं तरी होतंय या <laughs> ऍक्च्युली. म्हणजे नाही का, म्हणजे कधी कोणती म्हणजे शरीरातून एखादा अवयव काढणं परमनंटली ते एक अं, म्हणजे वेगळ्याच गोष्टी असतात, म्हणजे शब्दात वर्णन करता येत नाही ती. कारण माझे पुढचे बघा हे इथं दोन दात होते, ते दुधाचे दात होते. आतापर्यंत माझे दुधाचे दात ते दोन पडले नव्हते, पण गेल्या काही सहा महिन्यामध्ये साधारणतः ते एक दात पडला आणि दुसरा पण पडला. आता तिथं काय उगवलं नाही, तुम्हाला बोलताना ते दिसत असेल कधी कधी की इथं दोन दात नाही आहेत माझे. ऍक्च्युली ते लय छोटे छोटे होते आणि ते दुधाचे होते ऍक्च्युली, ते पडलेच नव्हते माझे. मग ते पडले, पण ते आता बघा ना, एखादा जर शरीरात अवयव नसेल तर ते पूर्ण हे बिघडून टाकतं नाही का. जे शरीराची जी रचना आहे, म्हणजे दिसणारी गोष्ट आहे, ती बिघडवतं. अं, प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक अवयवाचा काही ना काहीतरी रोल असतो. असं शरीरामध्ये अनवॉन्टेड गोष्ट अशी कोणतीच नाहीये. जी पण देवाने दिली प्रत्येक गोष्ट विचारपूर्वक करूनच त्या शरीरामध्ये निर्माण केलेली असते. पण अं, आता ते खराब झाल्यानंतर ना पर्याय नाही, ते ठेवून तरी काय करायचंय, शेवटी काढणे हाच पर्याय राहतो. तर अं, ती गोष्ट आता तो दात आपल्याला आता काढायचा आहे. तर मॅडम बघा सकाळ सकाळ ट्रॅफिकवाल्या ट्रॅफिक क्लिअर करतायत तिथं, बघू शकता तुम्ही. सल्यूट आहे जे, कारण पुण्याचं ट्रॅफिकच एवढं असतंय ना, कधी कधी सिग्नल जर बंद झाले तर सगळाच विषय संपतो. इथं बघा नवीन पुलाचं ब्रिजचं काम चालू आहे.
पिलर्स उभे राहिलेले आहेत अजून वरती, व्हायचंय अजून बरंचसं काम. हे झाल्यानंतर ना बरचसा फरक पडू शकतो. हा जो बायपास आहे मंतरवाडी कात्रज बायपास जो आहे, मुंबई बायपास म्हणतात त्याला नाही का, तर बरचसा फरक पडू शकतो इथं. कारण तिथून निघण्यासाठी बघा, तिथून एंट्री करण्यासाठी केवढीशी जागा आहे आणि इकडून आउटला निघण्यासाठी, आउट होण्यासाठी म्हणजे कात्रजला घुसण्यासाठी, कात्रजमध्येच आहे पण तो जो मेन रोड आहे सातारा हायवे, त्याला घुसण्यासाठी सुद्धा बघा तुम्ही किती गर्दी झाली बघू शकता. ही कंटिन्यू होत राहते गर्दी. सुटलं सिग्नल लागला, आता कोण ना कोणतरी बघा मध्ये घुसणार शंभर टक्के तुम्हाला दिसलच आता. घुस बाबा घुस, आम्ही येडे, आम्ही म्हणजे येडे. हम्म नाही का, लागलेला आहे सिग्नल परत नाही लागला, लागलाय नाही लागलाय काही समजत नाहीये. मोठमोठे ट्रक्स आहेत ना, त्याच्यामुळं ट्रॅफिक बरंच आहे. रोड वाइंडिंगच नाही तर करणार काय हे. तर पुण्यामध्ये नियोजन नाही आहे रोडचं, नुसते पैसे खायचे काम धरलेली इथं, बाकी काही विषय नाही. रोड रिपेअरिंग मध्ये इतकं पैसे खात्यात हे लोक भयानक. पण कसं होतं, काही गोष्टी न बोललेल्या चांगल्या असतात, पुढे जाऊन त्याचा त्रास होण्यापेक्षा त्या काही गोष्टी न बोललेल्या बऱ्या. रोड रिपेअर जेवढा रिपेअरिंगला जेवढा खर्च करतात तेवढाच जर वाइंडिंगला खर्च केला किंवा काय केलं ते तर खूप काही गोष्टी सुधारू शकतात पुण्यामध्ये. प्रॉपर नियोजन जर त्यांनी लावलं केलं. ही गोष्ट खरं ना एक दहा बारा वर्षापूर्वीच पुण्यामध्ये व्हायला पाहिजे होती. माहीत होतं पुणे वाढणार आहे तर आता बघा तिकडं मोकळं आहे आता, प-, इकडं मला तिकडं जायचंय पण इथं गाडी पण पुढं सराना, तिकडं मारू तर कशी मारू, ते पुढं ट्रक थांबल्यात, काय सगळा गोंधळ. आपण आलेलो आहे भारती विद्यापीठ मध्ये, हे बघू शकता गेट भारतीचं, भारती हॉस्पिटल. आपण आलेलो आहे, फाईल आपल्या सोबत आहे.
तर काय म्हणतात काय माहित आता की नंबर येतोय का नाही लवकर काय माहिती. ॲक्च्युली नऊचं टायमिंग होतं, पावणे दहा वाजले तरी बऱ्यापैकी आपण लवकर आलोय. पाऊण तासामध्येच गाडी आपण इथं आणली. पाऊण तास एक तास साधारणतः एक तासामध्ये गाडी आणली इथं. थोडंसं ट्रॅफिक आज कमीच होतं, जास्त नव्हतं, त्याच्यामुळं जर नंबर आला लवकर तर बरं होईल. तर काय करूया, गाडी कुठेतरी पार्किंगला लावूयात. भेटते का नाही ते आधी बघितलं पाहिजे पार्किंग. तर आपल्याला पार्किंग पण लगेच भेटली. मग आता निघालोय आपण. आता त्या बोळातून आपल्याला पलीकडे जायचंय. बरंच मोठं आहे हॉस्पिटल, कॉलेज पण आहे ना, त्याच्यामुळं.
अरे कितना दूर है. ए, हाथ मत हाथ मत यहाँ.
हम्म. फायनली करून झालं दात. बोळा ठेवलाय, दोन टाकं पडलेले आहेत. बोळा जो ठेवलेला आहे तो एक तासानंतर न काढायला सांगितलेला आहे. आता डायरेक्ट घरी घरी जाऊन आपण भेटूया. हम्म. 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 हम्म.
दोन टाके पडलेत.
हम्म.
अयो, अजून दोन काढायच्या, दोन.
हम्म.
एकाने डोकं दुखायला लागलं नाही. कुठं कुठं दिली ती बोल.
हम्म.
हा,
हम्म.
पुढं आणि माग दोन बोली,
हम्म. हम्म.
बाकी नव्हते दिले
हम्म. हम्म.
तुम्हाला. म्हणजे का काढलेलं बिडलेलं तिथं हाताऱ्या बिताऱ्या सगळे डोळ्याने बसले असते.
हम्म.
झोपला होता होय.
हम्म.
मग बघितलं कशी काढली.
हम्म. हम्म. हम्म.
हाय हाय. कसं है, खायला सांगितलं ना आईस्क्रीम. आईस्क्रीम पण नाही, डाळ भात नाही. उद्या आता खावा बाळा then बायसारखं पेज करून, पेज पेज खायची पेज.
तर मित्रांनो, कॉल आपण घरी आलो. ॲक्च्युली बोलता येत नाही आहे, हळूच बोलतोय आता व्लॉगसाठी. तोंडच काढता येत नाही आहे. कॉल जे दाढ काढले, दोन टाके पडले, दोन, त्यामुळे बोलता येत नाही. कॉल आलो, डोकं हिच फुल दुखत होतं. मग काम दिवसभर झोपलो, सकाळी उठलो, गोळ्या परत खाल्ली, आईस्क्रीम खाल्ली. आता म्हणलो तुम्हाला तुमच्याशी थोडंसं शेअर करावं. कॉल ज्यावेळेस दाढ काढत होत्या त्या मॅडम, असल्या खतरनाक काढत होत्या, बापरे. पण त्यांना तरी काय म्हणायचं, दाढ होती आडवी, त्याच्यामुळं त्यांना काढताच येत नव्हती. सगळं वरनं त्यांनी फाडलं होतं, रक्त तर एवढं गेलं भयानक, मला कसं तरी व्हायला लागलं एकदम छातीत. कारण फर्स्ट टाईम अशा गोष्टी म्हणजे टाकवाला किंवा चिरफडवाला फर्स्ट टाईम माझ्या लाईफमध्ये झालेलं आहे. तर त्या मॅडम असल्या खतरनाक काढत होत्या ना, खतरनाक, बापरे. कॉलची गोष्ट म्हणजे आठवलं तरी अंगावर काटा येतोय. विषय ते असल्या काढत होत्या ना, परत असं जीव लावून लावून दात काढत होत्या, कारण त्या उभ्या दाताला आडवा दात, कातड वगैरे फाडलेलं, रक्त विक्त ते सक्शन पंपमधून दिसत होतं दिसत होतं. असा जीव वर खाली वर खाली होत होता, कारण माझ्या लाईफमध्ये अशी गोष्ट फर्स्ट टाईम घडली. आजपर्यंत टाका हा प्रकार माझ्या शरीरावर कुठं नव्हता, पण आता शरीराच्या आतमध्ये टाका पडल्या, दोन टाके पडले. कालची अशी अवस्था होती, डोकं बिकं फुल जाम झालं होतं. काल दिवसभर झोपलो गोळ्या खाऊन, त्या गोळ्या खाल्ल्या की झोपच येत होती भयानक. हसाय गेलो ना तरी असं दुखतंय. ही साईड थोडीशी तुम्हाला सुजल्यासारखी वाटत असेल बघा, ही साईड इकडच्यापेक्षा सुजली आहे. हे बघा, ह्यात असा बर्फ घेतलाय आणि त्यानं शेकायचं चाललंय. दोन तीन वेळा शेकायला लावलंय डॉक्टरने. ही पूर्ण बाजू सुजली आहे, आतमध्ये तर लचकच निघले, ते जेवायला जाणार होत्यात लचकं निघलेले. मित्रांनो, डाळ आणि भाताची पेस्ट खायला या. बंद करून टाकते, लय खर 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 करते. साधनाने डाळ आणि भात मिक्सरमध्ये बारीक करून त्याची पेस्ट बनवली आता, कारण आईस्क्रीम खाऊन इतका कंटाळा आला ना मित्रांनो की बापाच्या बाहेर. म्हणून आता ही पेस्ट खायची. बघू शकता, पेस्ट एकदम बारीक बनवली आईस्क्रीम सारखी, एकदम मँगो आईस्क्रीम वाटते ना बघितलं की. <laughs> एक घट्ट झाले. मित्रांनो, रात्रीचे झालेत साडेनऊ आणि कसलंच जेवढं बोलतोय हे इतकं स्पीडनं आणि म्हणजे ते बी एम व्हीच्या डेटापासून बोलतोय मित्रांनो, का इतकी म्हणजे भूक लागली आणि आईस्क्रीम खाऊन कंटाळा आला. दुपारी डाळ भात असं जे साधनानं पिसला होता तो खात होतो, तो काही जास्त गेला नाही, कारण फक्त लसूण आणि मिर काय ते मीठ टाकून बनवलेलं होतं. लसूण आणि मीठ तिखट खायचं नाही आहे मला. तर आता कालची व्हिडिओ ही आज कंटिन्यू होती. तर अजून दुसऱ्या पण दाडाचं करायचं आहे. ह्याला सात दिवसांनी एकोणीस तारखेला जाऊन टाके काढायच्या. तर तर मला नाही वाटत मी आता दुसरी दाढ काढण्याची माझी इच्छा आहे. पंचवीस तारखेला परत रूट कॅनल आहे. पंचवीस, सत्तावीस, एकोणतीस, पंचवीस, एकोणतीस आणि समथिंग दोन तारखेला काहीतरी असे तीन वेळा जावं लागणार आहे. तर एवढी कॅपॅसिटी माझी तर नाही आता सध्या. आता ही टाके काढल्यावर ते बहुतेक रूट कॅनल करणार. तो दात काढायचा सध्या तरी काही विचार नाही आहे मित्रांनो. जे पण होता व्हिडिओमध्ये जास्त काही करता नाही, बोलता नाही, बोललं की जास्त इथं दुखतंय आणि थोडीशी साईड तुम्हाला ही सुजल्यासारखी पण वाटत असेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथं सेंड करूयात. व्हिडिओमध्ये काय आवडलं असेल, काही चुकीचं असेल कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येऊयात. कदाचित उद्याची व्हिडिओ आली तर येईल, नाही तर मला नाही वाटत येईल, कारण जर बोलायला आलो तर मी व्हिडिओ आणणार आहे. कारण दिवसभर आज घरात बसून इतकं बोर झालं आहे की काय कुठंच जाता नाही आलं, काहीच नाही, नुसतं घरात एकटाच आहे बसून. पोरी पण नाही, त्याच्यामुळं करमनात पोरी गेल्यात गावाला, त्यामुळं करमना नाही घरात एकट्याला कसलंच. पण काही बसलोय आता पर्याय नाही म्हणून, कारण थोडंसं जेवण कालपासून नसल्यामुळं असं अशक्तपणा आल्यागत झालं आहे. सकाळी ताप पण आला होता. तर हरकत नाही, बघू उद्या जर जमलं व्हिडिओ बनवायचं बनवणार आहे, कारण अंगात आता कसलीच कॅपॅसिटी राहिलेली नाही आहे माझ्या. तर हा व्हिडिओ आपण इथं सेंड करूयात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलवर नवीन असल्यास. अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊया. तोपर्यंत bye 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 bye.